नमस्कार. आपण 1660 सालाबद्दल बोलतोय. शिवाजी महाराजांनी नुकताच प्रतापगडावर अफजल खानाचा निकाल लावला होता आणि पन्हाळ्यासारखे किल्ले जिंकले होते. पण लगेचच परिस्थिती एकदम
खूपच गंभीर झाली.
हो ना, कारण कसं झालं, नव्याने उभं राहणारं स्वराज्य एकदम दोन मोठ्या शत्रूंच्या कचाट्यात सापडलं होतं. म्हणजे बघा, दक्षिणेकडून विजापूरची आदिलशाही.
सिद्धी जौहर.
हो, सिद्धी जोहर. आणि उत्तरेकडून मुघल म्हणजे शाहिस्तेखान. खुद्द महाराज पन्हाळ्यावर अडकले होते आणि इकडे पुणे मुघलांच्या ताब्यात गेलं होतं.
म्हणजे दोन्ही बाजूनी कोंडी.
तर आज आपण 1660 स्वराज्याचा धोरणात्मक परिवर्तन काळ या संदर्भातून या परिस्थितीचा वेध घेऊया. म्हणजे महाराजांनी फक्त स्वतःला वाचवलं नाही, तर ह्या संकटाचं संधीत रूपांतर कसं केलं हे जरा समजून घेऊया.
नक्कीच. सुरुवात तर झाली मार्च 1660मध्ये सिद्धी जौहरची प्रचंड फौज पन्हाळ्याला वेढा घालून बसली.
आणि त्यात फाजल खान, रुस्तमे जमान असे सगळे सुडाच्या भावनेने एकत्र आलेले.
अगदी. आणि त्याच वेळी म्हणजे मे महिन्यात शाहिस्तेखान पुण्यात येऊन बसला. स्वराज्यावर एकाच वेळी दोन्ही बाजूंनी भयंकर दबाव.
आणि पन्हाळा किल्ला तर महत्वाचा, सह्याद्री आणि कोकण यांना जोडणारा. सुरुवातीला महाराजांचा विचार होता की पावसाळापर्यंत तग धरायचा.
हो, वेढा ढिला पडेल या आशेवर. पण त्यात एक अनपेक्षित अडथळा आला.
इंग्रजांचा.
बरोबर. राजापूरचे इंग्रज, ईस्ट इंडिया कंपनीचे हेनरी रेव्हिंग्टन नावाच्या अधिकाऱ्याने म्हणजे निव्वळ नफ्यासाठी सिद्धी जौहरला मदत केली.
काय मदत केली?
अरे, पोतंटे बॉम्बगोळे म्हणजे ग्रेनेड, एक मोठी तोफ, आणि नुसती तोफ नाही तर चालवायला कुशल इंग्रज तोपची पण दिले, गिफर्ड, मिंघॅम वगैरे. याने वेढ्याचं स्वरूपच बदललं, धोका खूप वाढला.
हा मोठाच धक्का म्हणायचा, कारण काही महिन्यांपूर्वीच अफजल खान प्रकरणात हेच इंग्रज तटस्थ होते ना?
होते तर, पण आता नफ्यासाठी थेट महाराजांविरुद्ध. हा विश्वासघात महाराजांच्या मनात कायम राहिला असणार.
नक्कीच. मग परिस्थिती अजून बिकट झाली असणार.
हो. जुलै 1660पर्यंत पन्हाळ्यावरची रसद संपत आली आणि इंग्रजी तोफांचा मारा तर होताच. मग एका धाडसी सुटकेची योजना आखली गेली. 13 जुलैची रात्र.
शिवा काशीद.
हो, शिवा काशीद जे हुबेहूब महाराजांसारखे दिसायचे, त्यांनी स्वतःचं बलिदान दिलं. ते पालखीत बसून बाहेर पडले आणि शत्रूला गुंतवून ठेवलं.
आणि त्याच वेळात महाराजनी सटले.
बरोबर, निवडक सैन्यासह. पण पाठलाग झालाच.
आणि मग ती पावनखंड, म्हणजे तेव्हाची घोडखंड.
अगदी. तिथे बाजीप्रभू देशपांडे आणि त्यांच्या मावळ्यांनी जे शौर्य दाखवलं, अविश्वसनीय. स्वतःच्या प्राणांची पर्वा न करता त्यांनी शत्रूला रोखून धरलं.
महाराजांना विशालगडावर पोहोचायला वेळ मिळावा म्हणून.
हो, आणि जेव्हा विशालगडावरून तोफांचे आवाज आले तेव्हाच बाजीप्रभूंनी प्राण सोडले.
हे खरंच नेता वाचला तर स्वराज्य वाचेल याचंच उदाहरण.
पन्हाळ्यावरून सुटका झाली, पण संकट टळलं नव्हतं. शत्रू दोन्ही बाजूंना होतेच. मग महाराजांनी काय केलं? रणनीती कशी बदलली?
इथेच महाराजांची दूरदृष्टी दिसते. त्यांनी मोठ्या सैन्याशी थेट टक्कर टाळली. सैन्याची विभागणी केली. नेताजी पालकरांना पाठवलं दख्खनच्या पठारावर.
मोगलांना गनिमी काव्याने हैराण करायला.
बरोबर, सळो की पळे करून सोडायला. आणि स्वतः महाराज निवडक सैन्यासह 1660च्या अखेरीस दक्षिण कोकणात उतरले.
कोकण. कोकण का निवडलं असावं?
अनेक कारणं होती. पहिलं म्हणजे स्वराज्याला नवीन आर्थिक आधार हवा होता. दाभोळ, राजापूरसारखी श्रीमंत बंदरं ताब्यात घेणं. दुसरं म्हणजे गनिमी काव्यासाठी कोकणचा डोंगराळ प्रदेश सुरक्षित होता.
आणि आरमारासाठी किनारपट्टीची गरज पण होतीच.
तिसरं कारण तेच. आणि चौथं महत्त्वाचं म्हणजे ज्यांनी पन्हाळ्याला मदत केली त्या इंग्रजांना आणि स्थानिक विरोधकांना म्हणजे शृंगारपूरच्या सुर्वेंना धडा शिकवायचा होता.
आणि ह्यात यश मिळालं त्यांना. एप्रिल 1661 पर्यंत शृंगारपूर जिंकलं. पण इथली एक गोष्ट मला खूप महत्वाची वाटते.
कोणती?
तानाजी शिर्के यांची.
हो.
सुर्वेंचा पराभव केला, पण त्यांचे सेनापती तानाजी शिर्के यांना फक्त माफ नाही केलं, तर जहागीर देऊन स्वराज्यात घेतलं.
ही खरी राजकीय खेडी होती. जिंकलेल्या शत्रूच्या माणसावर विश्वास टाकून त्याला आपलंसं करणं. यातून इतरांनाही एक संदेश गेला.
पण मग मुघलांनी काय केलं? ते गप्प बसले नसणार.
नाहीच. शाहिस्ते खानाने त्याच्या सरदार कारतलब खान याला पाठवलं. मोठी फौज होती, 20,000पेक्षा जास्त. उत्तर कोकण जिंकायला फेब्रुवारी 1661मध्ये.
पण महाराजांनी त्याला उंबरखिंडीतच गाठलं.
हो, तो एक जबरदस्त सापळा होता. ती खिंड खूप अरुंद, घनदाट जंगल, 15 मैल लांब.
आणि मग?
मुघल सैन्य आत शिरल्यावर महाराजांच्या मावळ्यांनी दोन्ही बाजूंनी रस्ता बंद केला आणि वरून दगड, धोंड्यांचा, बाणांचा वर्षाव सुरू केला. त्या अरुंद जागेत मुघल सैन्याची अक्षरशः दाणादाण उडाली. प्रतिकार करणं शक्यच नव्हतं.
कल्पना करवते काय गोंधळ उडाला असेल.
परिणाम, कारतलब खानाला शरणागती पत्करावी लागली. शस्त्र, खजिना, हत्ती, घोडे सगळं टाकून फक्त जीव वाचवून जाण्यासाठी परवानगी मागावी लागली. झाली. पण खरी गंमत तर पुढे आहे.
राजापूर प्रकरण, पन्हाळ्याच्या मदतीचा हिशोब चुकता करणं.
बरोबर. उंबरखिंडीच्या विजयानंतर महाराजांचं लक्ष गेलं राजापूरकडे.
कसं केलं त्यांनी हे?
अतिशय हुशारीने. मार्च 1661मध्ये राजापूरच्या इंग्रज अधिकाऱ्यांना, म्हणजे हेनरी रेबिंग्टन, गिफर्ड, त्या सगळ्यांना मैत्रीपूर्ण चर्चेसाठी बोलावून घेतलं.
आणि ते आले की अटक केली.
हो, वखार जप्त केली आणि स्पष्ट सांगितलं, ही पन्हाळ्यावर केलेल्या मदतीची किंमत आहे.
हा केवळ बदला नव्हता, हा एक राजकीय संदेश होता.
नक्कीच. परकीय शक्तींना इशारा होता की आमच्या कारभारात ढवळाढवळ केली तर परिणाम भोगावे लागतील. सार्वभौमत्वाचा दावा होता हा. त्या अधिकाऱ्यांना मग वेगवेगळ्या किल्ल्यांवर जवळजवळ 3 वर्ष ठेवलं होतं.
सुटकेसाठी काही वाटाघाटी झाल्या?
झाल्या ना.
रावजी सोमनाथ यांनी मध्यस्थी केली. अट घातली की जंजिऱ्याच्या सिद्धीविरुद्धच्या मोहिमेत इंग्रजांनी आरमार आणि तोफांनी मदत करावी.
जी त्यांनी नाकारली असणार.
हो. अखेर 1663-64मध्ये मोठी खंडणी देऊन त्यांची सुटका झाली. पण या एका घटनेनं इंग्रजांना मराठा सत्तेची ताकद आणि महाराजांचा निश्चय याची चांगलीच कल्पना आली.
खरंय. एकूणच 1660-61 हे वर्ष स्वराज्यासाठी खूपच कसोटीचं ठरलं. पण या सगळ्या घटनाक्रमाकडे पाहिलं की एक गोष्ट स्पष्ट होते.
कोणती?
की महाराजांनी फक्त प्रतिकार नाही केला, त्यांनी प्रत्येक संकटाला एका मोठ्या संधीत बदललं. पन्हाळ्यावरून सुटका ही फक्त वाचण्याची गोष्ट नव्हती, तर ती कोकण जिंकून स्वराज्याचा पाया विस्तारण्याची सुरुवात होती.
बरोबर. उंबरखिंडीतला विजय, राजापूरचा धडा यातून त्यांनी आपलं सार्वभौमत्व पण सिद्ध केलं. नेताजी पालकरांनी मुघलांना दिलेला त्रास पण महत्वाचा होता. एकाच वेळी अनेक पातळ्यांवर ही रणनीती चालू होती.
हे सगळं पाहता मला एक विचार येतो की या लष्करी आणि धोरणात्मक विजयांच्याही पलीकडे महाराजांनी जिंकलेल्या प्रदेशातल्या स्थानिक सत्ताधीशांना, जसं आपण तानाजी शिर्के यांचं उदाहरण पाहिलं, त्यांना नुसतं हरवलं नाही तर प्रशासनात सामावून घेतलं सन्मानाने. या गोष्टीचा स्वराज्याच्या दीर्घकालीन स्थिरतेवर आणि लोकांच्या मनात एक विश्वास निर्माण करण्यावर किती खोल परिणाम झाला असेल यावर विचार करायला हवा.